पाच हजार रुपयाला जोडी मिळेल. ही झुंबरची डिझाईन आहे, ही मोरकंठी कलर आहे. धमाका ऑफर अठराशे रुपयाला जोडीमध्ये, तीन हजार रुपये जोडीमध्ये.
नऊशे रुपयाला.
सुंदर असे कलर्स आहेत.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Sinhgad Rd वर Abhiruchi Mall मध्ये असलेल्या Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे मान्सून सेल ऑफर चालू आहे. याच्यामध्ये साड्यांवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील पैठण्या, काठपदराच्या साड्या आणि फॅन्सी साड्याचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार, Dwarkadasshamkumarमध्ये आपलं स्वागत आहे Abhiruchi Mallमध्ये, Sinhgad Rd. आपण आता काठपदरचे पन्नास ते स सत्तर टक्के डिस्काउंटमध्ये बघणार आहेत सगळे.
अच्छा, पन्नास ते सत्तर टक्के डिस्काउंट. ओके.
हे बघा, हे कांजीवरम पैठणी,
कांजीवरम पैठणी,
असा रिच पल्लू येईल, मीनाकारी पूर्ण असा. त्याच्यामध्ये तुम्हाला मोराची डिझाईन पण येईल आणि थोडी वेगळी डिझाईन पण येईल आणि कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस येईल आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी झुंबरची डिझाईन आहे. याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन पण व्हेरिएशन मिळेल आपल्याला. पूर्ण बघू शकता, पूर्ण अशी बॉ बॉर्डर आणि कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण बुट्टी भरलेली अशी.
पूर्ण बुट्टी.
त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन आपल्याला भरपूर बघायला मिळतील.
याची रेंज काय आहे?
मेन म्हणजे ही सहा हजार पाचशेची साडी आपल्याला फक्त चोवीसशे नव्वद रुपयाला बसेल.
चोवीसशे नव्वदला.
चोवीसशे नव्वद रुपये.
सुंदर आहे साडी, चोवीसशे नव्वदला.
हे बघा, कलर्स बघू शकता, एकदम सुंदर सुंदर कलर्स आहेत. हा, आंबा कलर आहे, मोरपंखी कलर आहे, असा मेहंदी ग्रीन कलर आहे आणि हा प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी.
आणि बुट्टी वेगळी आहे प्रत्येकाची.
आपल्याला चंद्रकोर पाहिजे असेल चंद्रकोर डिझाईन आहे, नाजूक डिझाईन पाहिजे असेल नाजूक डिझाईन, मोर बुट्टा पाहिजे असेल मोर बुट्टा आहे.
मोर बुट्टी, बुट्टी वेगळी येणार प्रत्येकाची.
असे वेगवेगळे डिझाईन्स मिळतील. कलर ऑप्शन भरपूर आहेत आपल्याला. हे बघा, असा अंजेरी टाईप कलर आहे, चिंतामणी कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे, पिस्ता ग्रीन कलर आहे,
नेव्ही ब्लू, सुंदर कलर आहे हा.
पॅरेट कलर आहे. कॉम्बिनेशन असे वेगवेगळे कलर पण भेटतील आणि क्वांटिटी पण मिळून जातील आपल्याला. नारायणपेठ, हा प्युअर नारायणपेठ आपल्याला आता ऑफरमध्ये मिळणार आहे.
प्युअर नारायणपेठ. हां,
हे बघा, बघू शकता, नाजूक बुट्टी. याच्यामध्ये दोन तीन बुट्टे, दोन बुट्टे येतील, लहान बुट्टी आणि मोठी बुट्टी. आपल्याला हे बघा, मोठी बुट्टी पाहिजे असेल, हवे असेल तर मोठी बुट्टी पण मिळेल, लहान बुट्टी पाहिजे असेल तर लहान बुट्टी पण मिळेल.
लहान बुट्टी पण मिळेल.
आणि मेन म्हणजे ही नारायणपेठ पाच हजार दोनशेची आपल्याला एकोणतीसशे नव्वद रुपयाला सिंगल जर घेतली आणि डबल घेतली तर परत डबल बेनिफिट पाच हजार रुपयाला जोडी मिळेल.
पाच हजार रुपयाला जोडी.
हो, कलर बघू आपण याच्यामध्ये.
ओके.
हे बघा, कलर पण आहेत आणि क्वांटिटी पण मिळून जातील याच्यामध्ये.
याच्यामध्ये सगळे कॉन्ट्रास्टमध्ये आहेत का?
हो, कॉन्ट्रास्ट, सगळे कॉन्ट्रास्ट आपल्याला बॉर्डर येणार, ब्लाऊज पीस सेम सेम येणार साडीसारखं.
सगळे कॉन्ट्रास्टमध्ये. हां, सेम ब्लाऊज पीस.
गोल्डन ग्रे कलर आहे, असा मेहंदी ग्रीन आहे, इंडिगो ब्ल्यू कलर आहे.
हा सुंदर कलर दिसतोय ब्लू,
हा कलर्स मस्त आहेत आणि क्वांटिटी पण मिळतील. बॉटल ग्रीन कलर आहे आणि हा फिरता कलर आहे थोडा मेहंदी, आणि रेड कलर पण आहे.
फिरता कलर,
हे बघा, हे धमाका ऑफर साडेतीन हजाराची साडी आहे. हे साऊथ सिल्कमध्ये एकदम सॉफ्टमध्ये आहे, बघू शकता.
साऊथ सिल्कमध्ये.
हे बघा, पूर्ण अशी भरलेली साडी आहे, स्टोन वर्कमध्ये, बॉर्डरला आणि पदराला स्टोन वर्क येईल आणि एकदम सॉफ्टमध्ये पूर्ण साडी अशी भरलेली आहे.
हां, सॉफ्टमध्ये
हा पदर येईल रिच, कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस येईल आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, हे कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस आहे एम्बॉस डिझाईनमध्ये आणि त्याला बॉर्डर पण येणार आहे.
प्लेन ब्लाउज, एम्बॉस आहे,
बॉर्डरला नाजूक असे स्टोन येतील आणि पूर्ण साडी शेवटपर्यंत भरलेली.
स्टोन आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स पण मिळतील. तीन हजार पाचशे साडी फक्त अकराशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला.
फक्त अकराशे पन्नासला.
हो, हे बघा, पाच ते सहा कलर्स पण मिळतील आपल्याला.
त्याच्यामध्ये प्रत्येकाचं कलर डिझाईन वेगवेगळे येणार,
डिझाईन पण प्रत्येकाची वेगवेगळी राहणार आहे.
वेगळे येणार.
आणि जर आपल्याला क्वांटिटी हवी असेल तर क्वांटिटी पण मिळून जातील याच्यामध्ये.
क्वांटिटी मिळेल, सिंगल पीस पण मिळेल.
सिंगल पीस पण मिळेल आणि क्वांटिटी पण मिळून जाईल.
आणि आता हा ही ऑफर कधीपर्यंत आहे?
हे ऑफर आता इथून दोन महिने ऑफर राहणार आहे.
दोन महिने राहणार.
हे प्युअर मलबेरी कतान सिल्कमध्ये नवीन आपण बघतो आता ट्रेडिशनलमध्ये कसं कलर टिपिकल रेड ऑइन असे टिपिकल कलर्स येतात, त्याच्यामध्ये आपण पेस्टल कलरमध्ये नवीन पॅटर्न घेऊन आलो.
लाईट शेडमध्ये. हा हां
हे बघा, मलबेरी कतान सिल्क पेस्टल कलरमध्ये एकदम सुंदर, एकदम सॉफ्ट आहे. ही सहा हजार दोनशे नव्वदची साडी आहे, आपल्याला फक्त बावीसशे पन्नास रुपयाला बसेल, फक्त बावीसशे पन्नासला बसेल.
हां, फक्त बावीसशे पन्नासला.
याच्यामध्ये आपल्याला कलर सगळे पेस्टल कलर पाहिजे तर पेस्टल कलर्स मिळतील, डिझाईन पण वेगवेगळे मिळतील. हे बघा, नाजूक डिझाईन पाहिजे असेल नाजूक डिझाईन, मोठी डिझाईन पाहिजे असेल मोठी डिझाईन.
सगळे लाईट शेड आहे त्याच्यात,
हे बघा, पिस्ता ग्रीन कलर,
सगळे लाईट शेड येणार पण याच्यात.
सगळे लाईट सेट.
हा सुंदर कलर आहे,
हे बघा, गोल्डन कलर पण आहे, off white base, sober colour आहेत एकदम.
मोती कलर
याच्यामध्ये घेऊ तसे आपण कलर आणि डिझाईन आणि रेंज पण वेगवेगळी असेल.
डिझाईन. अच्छा, रेंज पण वेगळी.
बावीसशे पन्नास पासून ते आपल्याला तीन चार हजार पर्यंत मिळून जाईल.
बावीसशे पन्नास पासून चालू होते.
हे बनारसी शालू, शालू बनारसीमध्ये आपल्याला ह्याच्यावर पण भरपूर ऑफर आहे.
शालूमध्ये
सहा हजार नऊशेची साडी आहे, पूर्ण बघू शकता आपण, शालू भरलेला आहे असं. हे बघा, रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस येईल, पूर्ण शेवटपर्यंत भरलेली आहे साडी.
पूर्ण साडी भरलेली.
ही सहा हजार नऊशेची आपल्याला बसेल बघा फक्त दोन हजार नऊशे नव्वद रुपयाला, दोन हजार नऊशे नव्वद रुपये.
दोन हजार दोनशे नव्वद, दोन हजार नऊशे नव्वदला.
हे बघा कलर व्हेरिएशन, याच्यामध्ये कलर डिझाईन पण वेगवेगळे मिळतील आपल्याला.
डार्क शेड येणार सगळे,
हा सगळे डार्क शेड पारंपरिक कलर आहेत त्याच्यामध्ये.
पारंपरिक कलर.
आणि डिझाईन वेगळी पाहिजे असेल तर त्याच्यात डिझाईन पण वेगळी मिळेल. हेवी रेंज पाहिजे असेल याच्यामध्ये हेवी रेंज पण मिळेल आपल्याला.
ह्याच्यामध्ये हेवी रेंज पण आहे.
पोचमपल्ली टिश्यूमध्ये, डिजिटल टिश्यूमध्ये आपण नवीन पॅटर्न घेऊन आलेलो आहे.
डिजिटलवर
याच्यामध्ये सगळे डिजिटल कलर्स मिळतील आपल्याला. हे बघू शकता, बॉर्डर डिझाईन प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे. आणि ही सहा हजार नऊशेची साडी आपल्याला चार हजार तीनशे नव्वदला बसेल.
चार हजार तीनशे नव्वदला.
हो, कलर्स बघू शकता, एकदम मस्त सुंदर सुंदर कलर्स आहेत.
लाईट शेडमध्ये आहेत सगळे,
हो, लाईट कलर आहे, डार्क कलर पण आहे. कॉम्बिनेशन डार्क पाहिजे असेल डार्क कॉम्बिनेशन पण आहे.
डार्क शेड पण आहे.
बघा येल्लोला पिंक कॉम्बिनेशन आहे आणि येल्लोला पिस्ता ग्रीन कॉम्बिनेशन पण आहे आणि ग्रीन पॅरेट ग्रीन कलरला एकदम बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
बॉर्डर सगळ्यांच्या वन साईड बिग बॉर्डर आहे ना, एका साईडला बिग बॉर्डर.
हा बिग बॉर्डर येणार. हे बघा सगळे डिजिटल कलर्स येणार आहेत. याच्यामध्ये अजून तुम्हाला भरपूर व्हेरायटी मिळेल. आपण असं टिश्यूमध्ये साऊथ पॅटर्न आहे, टिश्यूमध्येच नवीन पॅटर्न आलेला आहे, एकदम लाईट वेटमध्ये, सोबर एकदम. हे बघा तीन हजारची साडी आहे, फक्त अठराशे नव्वदला बसेल. अशी डिझाईन येईल याच्यामध्ये, घेऊ तसे. याच्यामध्ये अजून जास्त थोडी अशी डिझाईन येणार, हेडवर्क वगैरे, ही थोडी हेवी जाणार.
हां, हेवी रेंजमध्ये
हा ही पाच हजारची आहे, आपल्याला पंचवीसशे नव्वदला बसेल.
पंचवीसशे नव्वद.
हे बघा याच्यामध्ये कलर्स पण असे सुंदर सुंदर पेस्टल कलर आहेत. हे बघा सोबर असे कलर्स येतील. डिझाईन रेंज पंचवीसशे ते तीन हजारच्या आतच आहेत सगळ्यांचे.
रेंज सगळ्याची वेगळी वेगळी जाणार पण. हां, पंचवीसशे पासून चालू होतात.
हा हे बघा हे कलर्स सगळे पेस्टल कलर्स आहेत त्याच्यामध्ये. ग्रे कलर पण आहे आणि स्काय ब्लू कलर आहे.
स्काय ब्लू
सुंदर असे कलर्स आहेत सगळे. हे बघा हे मान्सून सेलमध्ये आपल्याला सगळ्या ऑफरमध्ये अठराशेची तशी एक आहे, अठराशे बावीसशे पंचवीसशेची साडी एक सिंगल सिंगल साडी आहे, पण हे आपल्याला फक्त अठराशे रुपये जोडीमध्ये मिळेल.
हां, अठराशे रुपये जोडीमध्ये.
अठराशे रुपये जोडीमध्ये. याच्यामध्ये बघू शकता मुनियार पैठणी पण आहे लायनिंगमध्ये, याच्यामध्ये कांजीवरम पण आहे, खड्डी जॉर्जेट पण आहे, असे वेगवेगळे कॉटन सिल्क वगैरे सगळे मिक्स आहेत.
मिक्स साड्या आहेत म्हणजे सगळ्या.
सिंगल डबल सिंगल डबल, फक्त आपल्याला कलर्स नाही मिळणार, सिंगल सिंगल पीस.
हां, सिंगल पीस मिळेल.
हा सगळे भारी भारीतले पीस आहेत. हे बघा कडियाल पैठणी पण आहे. सिंगल जरी घेतले तर आपल्याला नऊशे रुपयाला पडेल.
सिंगल नऊशे रुपयाला, जोडी घेतली तर अठराशे रुपयाला.
हो हे बघा पानिपत सिल्क आहे, वेगवेगळी व्हेरायटी आहे, जशी पाहिजे तशी आपल्याला मिळेल याच्यामध्ये. पैठणी, सॉफ्ट सिल्क,
ही दाखवता का खालची? हां,
हे शिफॉन जॉर्जेटमध्ये लाईट वेट.
जॉर्जेट
हा सुंदर साडी आहे. अठराशे दोन हजार साडी फक्त आपल्याला नऊशे रुपयाला अठराशे रुपयाला जोडीमध्ये मिळेल.
नऊशे रुपयाला.
थोडी भारीतली अजून याच्यामध्ये पण तीन साडेतीन हजारच्या साड्या आहेत, बघू शकता.
हां,
हे टिश्यू सिल्कमध्ये हे बघा, पूर्ण साडी अशी शेवटपर्यंत भरलेली, एकदम सॉफ्टमध्ये, कंची टिश्यूमध्ये. हे आपल्याला तीन हजार रुपये जोडीमध्ये मिळेल.
तीन हजार रुपये जोडीमध्ये.
हो, अडीच तीन हजाराची साडी आहे. पण याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये पण बघू शकता आपल्याला मिक्स साड्या आहेत.
हां, मिक्स साड्या आहेत ह्याच्यामध्ये पण.
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे design single double single double colours पण मिळतील आपल्याला.
हां,
हे बघा, हे टिश्यू आहे, साडेतीन चार हजाराचा टिश्यू आहे. डिस्काउंट करून आपण अडीच हजारला विकलेले, पण आपण आता हे तीन हजार रुपये जोडीमध्ये देतो. याच्यामध्ये कलर्स पण येतील, एक दोन एक दोन तीन. हे बघा, गडवाल आहे, वेगवेगळे आहेत, गडवाल, लोटस पैठणी, असे वेगवेगळे व्हेरायटी बघायला मिळतील आपल्याला याच्यात. कांजीवरम वगैरे सगळे तीन हजार रुपये जोडीमध्ये.
तीन हजार रुपये जोडीमध्ये.
हा, सिंगल जरी घेतली तर पंधराशे रुपयाला सिंगल मिळून जाईल. हे बघा, इकडं पण आहेत अजून.
ह्या पण तीन हजारवाल्याच आहेत का?
हो, हे आपण तीन हजार रुपये जोडी. याच्यामध्ये पण आपल्याला फॅन्सी थोड्या स्टोन वर्कवाल्या पण मिळू शकतात. हो, हे आरी वर्कमध्ये पैठणी, आपण तीन हजारची पैठणी आहे, पण आपण ऑफरमध्ये आत्ता फक्त बाराशे नव्वद रुपयाला देतो.
बाराशे नव्वद रुपयाला.
हो, हे बघा, कॉन्ट्रास्टचा पदर येईल आणि याचा आरी वर्कचा ब्लाऊज पीस येईल असा. हो, हे स्लीव्जला येणार आहे, हे बॅकला येणार.
बॅकला
हे बघा, हे स्लीव्जला येणार आणि हे बॅकला येणार. त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स पण बघायला मिळतील आणि डिझाईन प्रत्येकाची आरीवर्कची वेगळी असणार आहे.
वेगवेगळे असणार आहे.
कुठली चंद्रकोर, कुठली नथीची वगैरे अशी वेगवेगळी डिझाईन असणार आहे. हे बघा, फक्त बाराशे नव्वद रुपये. लंबा कलर आहे, मोरपंखी मोरकंठी कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे, राणी कलर आहे.
नेव्ही ब्लू
याच्यामध्ये क्वांटिटी पण मिळून जातील आपल्याला.
हे बघा, चौदाशे रुपयाला दोन जोडी, कुठलीच घ्या याच्यामध्ये.
चौदाशे रुपयाला जोडी. ऑर्गेन्झ आहे ना हे?
हे शिफॉन कापडमध्ये, ह्याच्यामध्ये ओरगंजामध्ये पाहिजे तरी हे बघा, हे ओरगंजामध्ये पण आहे.
हे ऑर्गेन्झ आहे ना? अच्छा, सिफॉनमध्ये.
असं ओरगंजा प्लेनमध्ये पाहिजे तरी एकदम प्लेन.
ही पण चौदाशे रुपये जोडी.
हा, ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
इथे सगळ्या मिक्स साड्या आहेत म्हणजे.
हा, मिक्समध्ये मिळेल हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं.
ओके,
त्याच्यामध्ये वेगळं वेगळं भरपूर आहे व्हेरायटी वगैरे पाहिजे तरी कॉन्ट्रास्टमध्ये.
कुठली पण साडी घेतली तर चौदाशे रुपये जोडी.
हो, कुठलीच घ्या याच्यामध्ये आता ऑफरमध्ये.